तर नमस्कार, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, शंकरपट प्रेमींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आज शंकरपट मसली मसलीचा शंकरपट आहे मित्रांनो. मौजा मसली येथे तीन तारखेला आहे. तीन तारखेला सर्वात मोठा गेम आहे. अ, वाघरे ग्रुप वर्सेस तनुश्री महाले कढोली नागपूर यांच्या विरुद्ध आहे. तीन तारखेला, तीन ऑगस्ट रविवारला हा गेम आहे मित्रांनो. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. विदर्भातील मसलीपटातील सर्वात मोठा गेम आहे मित्रांनो हा. Waghre group versus Tanushree Mahale Kadoli Nagpur. Signal जे आहे, सिग्नल टॉस होणार आहे. मौजा मसलीला हा पट आहे. तीन ऑगस्ट रविवारला हा पट आहे. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आपल्या चॅनलवरती जर पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, बघा पन्नास हजार, पन्नास के, तर तुम्हाला काही बक्षिसं देण्यात येतील. म्हणून लवकरात लवकर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आता सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि बघा, तीन ऑगस्टला सर्व पटप्रेमी बंधूंनी लवकरात लवकर तीन ऑगस्टला मित्रांनो नक्की या, कारण की विदर्भातील सर्वात मोठा खेळ लागलेला आहे. वाघरे ग्रुप म्हणजे वाघरे मामा वर्सेस चिकटे काकाजीचा तनुश्री महाले कढोली नागपूर हा गेम लागलेला आहे. तीन ऑगस्ट, तीन ऑगस्टला हा गेम लागलेला आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आताच जाऊन सबस्क्राईब करा, का जेणेकरून महत्त्वाची ज्या व्हिडिओ राहतील त्या तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.